कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल Kolhapur Breakingला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
नाही, शक्ती प्रदर्शनाचा विषय नाही. आम्ही नाही नाही
म्हणजे जसं सांगलीला परवा आले होते तेव्हा कोल्हापुरात मिटिंग घेतली, साताऱ्यात मिटिंग घेतली, तसं काही?
नाही नाही मूळ विषय की छत्रपती शिवाजी महाराजांचा मूर्तीचं अनावरण हा आम्हाला एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे आणि म्हणून मेसेज किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला पाईक असा कार्यक्रम आम्ही करू.
साहेब, दोन दिवस सगळे मोठे नेते कोल्हापुरात, काही इनकमिंग होणार आहे काँग्रेसमध्ये?
कुठं
दोन दिवस सगळे मोठे राज्यस्तराचे नेते कोल्हापुरात आहेत.
आता आमच्याकडे एवढी भरती झालेली आहे, ऑलरेडी काँग्रेस भरगच्च भरलेली आहे, हाऊसफुल आहे. कोण आलं तरी स्वागत आहे, म्हणजे नाही अशातला भाग नाही.
तुतारीकडे वळवायचं काम चालू आहे.
हा,
तुतारीकडे वळवायचं काम चालू आहे काय?
नाही नाही तसा विषय नाही. आज सकाळी महाविकास आघाडीची बैठकीला मी सकाळी नऊ वाजता मुंबईत उपस्थित होतो, तर आज दीड तास त्या बैठकीत उपस्थित राहून मी दुपारी इथं आलो आहे. काही चर्चा आमच्या झालेल्या आहेत, आज देखील काही चर्चा तिथं आत्ता सुरू आहेत, आज आणि उद्या होतील. आणि त्यामुळं शेवटी जागा वाटपामध्ये जी जागा आम्हाला मिळेल तिथं कदाचित एखादा उमेदवार चांगला असेल तो आमच्याकडे येईल, जागा सुटली तर कदाचित आमचा उमेदवार तिकडे जाईल. ह्या सगळ्या गोष्टी महाविकास आघाडीमध्ये शक्य आहेत.
काँग्रेसचं किती जागांवर दावा आहे?
आज नाही ते जाहीर विजय सांगणं संयुक्तिक नाही.
तुमचे चार तर विद्यमान.
नाही, आम्ही मागणी केलेली आहे, आज मी तिथं बोललेलो आहे. जाहीर बोलून त्याला फाटे फोडणं संयुक्तिक ठरणार नाही, कारण की इंटरनल मी बोललेलो आहे किती जागा पाहिजेत, किती आम्हाला मॅक्झिमम लढवायचे आहेत. शेवटी महाविकास आघाडी म्हणून पुढे जात असताना सगळ्याच पक्षाला न्याय देऊन आम्ही पुढे जाण्याचा प्रयत्न असणार आहे.
कोल्हापुरात ही जागा घ्या आणि ती आम्हाला द्या असं कुठलं आहे का मतदारसंघ?
असे अनेक मतदारसंघ राज्यामध्ये आहेत, राज्यामध्ये आहेत.
कोल्हापुरात जिल्ह्यात.
प्रचार प्रचार मॅनिफेस्टो याच्या संदर्भात काय सध्या चर्चा
कोल्हापुरात किती आदान प्रदान होणार?
नाही, पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या अध्यक्षतेखाली मॅनिफेस्टो कमिटी आहे.
आहे?
ते तिन्ही पक्षातले लोक जवळजवळ दहा पंधरा लोक एकत्रित बसलेले आहेत. त्यांनी काही प्राथमिक टप्प्यात काही गोष्टी केलेल्या आहेत. आता ते आदरणीय पवार साहेब असतील, आमचे नेते खरगे साहेब असतील, राहुलजी असतील आणि उद्धव ठाकरे साहेब असतील, त्यांना तो मसुदा दिला जाईल. त्यांच्याकडून एकदा मान्यता आली की तो मॅनिफेस्टो आमचा राज्यामध्ये येईल.
या कार्यक्रमासाठी महाविकास आघाडीतले इतर मित्र पक्षांना काही निमंत्रण वगैरे काय?
नाही, आम्ही इथले स्थानिक जे आहेत त्यांना आम्ही सगळ्यांना बोलवणार आहे.
सिक्युरिटी.